नमस्कार, मी प्रकाश यादव आणि आपण पाहत आहात मुंबई न्यूज. या ठिकाणी बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील पात्रूड या गावी आपण आहोत आणि या ठिकाणी पात्रूड गावामध्ये ग्रामपंचायतच्या वतीने तसेच एस बी आय बँक याच्या वतीने या ठिकाणी शेतकरी साक्षर मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या संदर्भात आपण साहेबाशी या कार्यक्रमाबद्दल काही प्रश्न विचारणार आहोत. आणि साहेब, काय सांगू इच्छिता आमच्या प्रेक्षकांना?
हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तर्फे हा जो नवीन या आणि फायनान्शियल सॅच्युरेशन कॅम्प, त्याच्यासाठी फायनान्शियल इन्क्लुजन सॅच्युरेशन कॅम्प म्हणजे गावकऱ्यांना फायनान्शियल लिटरसी देण्याबद्दल, बँकेबद्दलच्या काही नियम आहेत, काही काही योजना आहेत, सरकारी योजना आहेत, त्याची माहिती देण्याबद्दल, जनधन खात्याच्या माहिती देण्याबद्दल, त्याच्यामधनं मिळणारे फायदे हे लोकांना समजवण्यासाठी आणि त्यांचे अकाउंट, त्यांची जी खाती आहे ती ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी काय करावं लागेल, कारण इनऍक्टिव्ह दोन हजार पंधरा साली जे अकाउंट ओपन झाले त्याची केवायसी रिॲक्टिव्हेशनची गरज आहे, ज्यांनी त्यांचे फायदे चालू राहतील याची माहिती देण्याबद्दल त्यामध्ये.